अशी ही एक पदावली असते. आपण पदावली शिकलोय ना, तर ही पदावली आहे रोमन संख्या चिन्हातली. कोणत्या? जशी आपली मराठीतल्या अंकातली म्हणजे देवनागरी लिपीतले अंक किंवा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातले अंक असतात, त्याची जशी आपण पदावली सोडवतो अगदी तशीच सोडवायची, काही वेगळं नाही. मग आता सांगा, ही संख्या कोणती आहे? 24. Very good. काय आहे? ही संख्या आहे 24. हे चिन्ह कशाचं आहे? अधिक. ही संख्या कोणती आहे? काय आहे मुबशिरा? 11. बरोबर. त्यानंतरचं चिन्ह वजा. बरोबर. त्यानंतरचं चिन्ह, त्यानंतरची संख्या, संख्या कोणती ही? 4 वजा वजा 4 आणि अधिक अधिक 14. बरोबर. आता आपल्याला हे सोडवायचंय. आपण काय शिकलोय यश? पदावली सोडवताना सगळ्यात आधी काय करायची? बेरीज वजाबाकी. डावीकडून सुरुवात करताना जी पहिली येईल ती बेरीज किंवा वजाबाकी आधी करायची. आता याच्यामध्ये देतानाच बेरीज वजाबाकी दिलेली आहे, म्हणून काय सगळं आधीच सोडवायचं का? नाही. डावीकडून सुरुवात करून जी आधी क्रिया असेल ती करायची. मग पहिली क्रिया कोणती करायला लागेल आपल्याला? किती आले सांगा? 35. Very good. वजा 4, नंतर हे आहे असं लिहायचं, अधिक 14. बरोबर. आता सांगा काय करणार? ही वजाबाकी करणार का ही बेरीज करणार? वजाबाकी करणार. बरोबर. किती आली वजाबाकी? 31. शाबास. 31 अधिक 14 किती झाले सांगा? 31 अधिक 14 45. किती झाले? किती आलं उत्तर? किती आलं उत्तर? मग काय येणार सांगा याचा पर्याय? तिसरा. कोणता? तिसरा. 10, एल म्हणजे 50 आणि व्ही म्हणजे 5. कसं काय?
त्याच्या आधी घेतलं ना.
म्हणून कमी झाला.
अच्छा, व्हेरी गुड. एलच्या आधी एक्स म्हणजे 50च्या आधी 10 कमी झाले. किती झाले?
10 कमी.
म्हणजेच किती झाले?
40.
40. आणि त्याच्यामध्ये मिळवले 5.
5.
किती मिळवले? 5. मग काय आलं उत्तर?
45.
म्हणजे तुमचा उत्तराचा पर्याय येणार आहे तिसरा.
तिसरा.
कोणता येणार आहे? 10, 50ला कमी म्हणजे 40 आणि व्ही म्हणजे 5. 40 आणि 5 45. आहे का नाही सोपं? चला पटकन लिहून घ्या सगळ्यांनी आणि हे असंच परीक्षेमध्ये आलं तरी सोडवायचं. जर इथं गुणाकार भागाकार असता तर तो कधी केला असता?
अधिक. अधिक.
आधी, बरोबर. गुणाकार भागाकार कधी पण डावीकडून उजवीकडे आधी करायचा आणि मग बेरीज वजाबाकी.
बेरीज वजाबाकी.
शाबास, समजले की राव तुम्हाला? मग छान, तुमच्या मी काय.